नगर तालुक्यातील साकत आणि वाळकी शिवारात काटवनात सुरू असलेल्या गावठी दारूच्या भट्ट्यांवर नगर तालुका पोलिसांनी रविवारी सतरा मार्चला सायंकाळी छापे टाकले आणि तयार गावठी हातभट्टीची दारू, रसायन असा एकोणतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. या संदर्भात पोलीस ठाण्यात दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले. साकत शिवारात सीना नदीच्या पात्रालगत काटवनात आणि वाळकी शिवारातील काटवनात गावठी हातभट्ट्या सुरू असल्याची माहिती नगर तालुका पोलिसांना मिळाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी एक पथक तयार करून सदर ठिकाणी छापे टाकण्यास सांगितले. पथकाने सुरुवातीला साकत शिवारातील सीना नदी पात्रालगत सुरू असलेल्या हातभट्टीवर छापा टाकला आणि तीनशे लिटर दारूचं रसायन आणि चाळीस लिटर तयार दारू असा एकोणीस हजाराचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. पोलीस अंमलदार भरत धुमाळ यांच्या फिर्यादीवरून हातभट्टी चालक मच्छिंद्र लहानू पवार वय चोवीस, राहणार साकत खुर्द, तालुका नगर याच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दुसरी कारवाई वाळकी शिवारात करण्यात आली. येथे दहा हजारांची शंभर लिटर तयार दारू जप्त करून नष्ट करण्यात आली. पोलीस अंमलदार बाळू चव्हाण याच्या फिर्यादीवरून हातभट्टी चालक विलास हिरामन पवार, राहणार धोंडेवाडी वाळकी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.